बाजूला. हे दादा सांगितले म्हणजे तिथंच बसा. बाहेरची लोक बाहेर थांबा. सगळा खेळ माझा भगवंताचा उदवर आहे, लक्षात असू द्या. भगवंताचा उद आणि भंडारा महान गोष्टी आहेत. 4 नंबर पालखीचं कारभारी बाळू शिनगारे मामा आणि बाळू मामा सोबत फिरणार आमचं मंगवांना आणि बिरवांना, ही दोन लोक आता सध्या या बग्यात आहेत, लक्षात असू द्या. देवाच्या सोबत फिरल्या. आपण नुसतं देवाच्या पालखी बरोबर फिरतोय तरी आपण खुश आहे.
होय.
देवासोबत फिरायचा योग आला त्यांना. हा पवित्र ते कुळ पावन तो देश ते हरीचे दास जन्म घेती. देवाच्या संगतीत राहायला पूर्वजन्मीची पुण्य अखंड असावी लागते, ध्यानात असू दे मायबापू. हा बाळू शिनगारे कारभारी मंगवांना बिरवांना यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. ऊन वारा पाऊस झेलत माझ्या भगवंताची बकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणार माझं मेंढक मंडळ आहे. त्या मेंढक्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. हा सगळ्यांनी हात वर करा. आत असणारी बाहेर असणारी पण. हा जेवढी जिवंत आहे तेवढे करा, बाकीची राहू दे.
शाबास.
हा आणि मोठ्यानं म्हणायचं नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय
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 मुळे महाराज नम शिवाय
मुळे महाराज नम शिवाय
विठ्ठल रखमाय नम शिवाय
विठ्ठल रखमाय नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय हरसिद्धनाथा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय हरसिद्धनाथा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय देवी मायका नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय देवी मायका नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय मरगुवाई नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय मरगुवाई नम शिवाय
मेंढी माऊली नम शिवाय
मेंढी माऊली नम शिवाय
माऊली नम शिवाय.
मेंढी माऊली नम शिवाय.
ए नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम
हा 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 नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम
हा नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू
म्हणा म्हणा नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय balumama
हा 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 नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामांच्या शेळमिल्यांच्या नावाने, बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले चांगले चांगले.
जय बाळूमामा. मनाला बरं वाटलं का नाही? हा आता जेने जेने टाळी वाजवली नाही आणि जेने जेने वाजवलं नाही त्यांच्यासाठी सांगतो या टाळीचं महत्व काय.
हा शाबास.
तळ हातावरती तळ हात आपटलं आणि मुखामध्ये परमेश्वराचं मंगलमय नाव असलं तर पोटरीतल्या लाल पेशींची संख्या वाढते.
बर
निदान 5-7 तास अटॅक येत नाही.
बरोबर आहे.
तर जेने जेने वाजवलं त्यांच्या बॉड्या फ्रेश झाल्या, जेने वाजवल्या नाही ती घरात जाऊन वाजवल.
बर
हा आपला डोस तसा आहे, होईल त्रास पण कोण हमखास.
शाबास.
गायनाचे एवढे आपली या छंदे, नाचो कीर्तनाची रंगी आणि ज्ञानदीप लावू जागी. देवाच्या दारात टाळी वाजवावी, नाचावं, डोलावं, गावावं. लक्षात आलं का?
हा
आता काय आहे पद्धत माहितीये का? देवा धर्माचं म्हणलं की इना कोणी आणि तमाशा म्हणलं की बाबा.
बर.